माझं नाव मनोहर शिवाजी दबडे, गाव माझं करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर 9422379937. जवळजवळ गेले 4-5 वर्ष झालं मी शेतीमध्ये खरीप हंगाम असेल, रब्बी हंगाम असेल, या कालावधीमध्ये मी मकाचं उत्पन्न घेतो. साधारण प्रत्येक वर्षी माझं 3 एकर 4 एकरच्या आसपास माझी मकाचं माझी लागण होत असते. साधारण मी जर पाहिलं तर सिंजेंटा 6540 हा वाण मी आता आलेल्या काळामध्ये मी करत असतो. माझं तसं पाहिलं तर एकरी माझं उत्पन्न ते 30 ते 35 क्विंटलच्या आसपास माझं उत्पन्न निघत असतं. आणि जर माझ्या जर आता ज्या शेतीमध्ये मी उभा आहे तिथं जर साधारण पाहिलं तर 75% ताटाला माझं मात्र डब्बल, म्हणजे 75% ताटाला माझं मात्र डब्बल कणीस माझं आहे. आणि एकंदरीत पाहिलं तर माझी उंची 6 फूट आहे, तर त्याच्यापेक्षा पण उंची म्हणजे जवळजवळ 7 फुटापेक्षा जास्त ही वैरणीसाठी त्याचा उपयोग सुद्धा माझा होत असतो. यावर्षी आपण जर पाहिलं गेलं तर प्रमाणापेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळं जास्त प्रमाणामध्ये मला पाणी मात्र द्यावं लागलं नाही. असं पाहिलं तर जवळजवळ 7 फूट आहे म्हणल्यानंतर हे कणीस पकलेलं आहे, तरीसुद्धा मात्र ह्या ताटात जर आपण जर वाण पाहिला तर आजचा मात्र ह्या हिरवा मात्र हा दिसत असतो. आणि त्यामुळं मुरघास असेल म्हणा किंवा विक्रीसाठी माझी मका असेल तरी चांगल्या पद्धतीने उत्पन्न मला ही देत असते. आणि मग जसं आम्ही करगणीमध्ये राहत असताना हा लक्ष्मीनगर म्हणून हा भाग आहे, करगणीच्या दक्षिणेला हा भाग आहे, तसं मी जसं करतो तसं अनेक शेतकऱ्यांनी याच्यामध्ये भाग घेऊन हा सुद्धा वाण मात्र करावा, एवढं असं माझं मत आहे.